सेलू शहरातील बसस्थानक ते रेल्वे स्टेशन या मुख्य वर्दळीच्या रस्त्यावर फळाचे हातगाडे निर्धारित ठिकाणी न लावता रस्त्यामध्ये लावून वाहतुकीची कोंडी करून वाहनधारकाच्या जीवितास धोका होईल असे लावण्यात आले होते. या फळाच्या हातगाडे चालकांना अनेकदा पोलिसांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न करून देखील सूचनेकडे दुर्लक्ष करणाऱ्या या तीन फळाच्या हातगाडे चालकावर आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील बसस्थानकासमोर स्टेशन रस्त्यावर सुमारे पंधरा ते वीस हातगाडे चालक फळाची विक्री हातगाड्यावरून करतात. या वर्दळीचा रस्ता असल्यामुळे आणि संभाव्य अपघात टाळण्यासाठी या ठिकाणी नियुक्त पोलीस कर्मचारी नियमितपणे फळाचे हातगाडे रस्त्याच्या एका बाजूस सुरक्षित लावण्यासाठी सांगत असले तरी रस्त्याच्या मधात फिरून धंदा करणारे आणि इतरांपेक्षा आपल्याला जास्त गिऱ्हाईक मिळावे म्हणून फळाचे हातगाडे चालकात रोजच वाहतुकीला अडथळा निर्माण होईल अशी स्पर्धा चालते. परिणामी अनेक हातगाड्यामुळे वाहतूक वर्दळीच्या रस्त्यामुळे धोकादायक बनते. अशा वेळी सांगूनही काही हातगाडे चालक वारंवार या सूचनाकडे दुर्लक्ष करतात. म्हणून फळाचे हातगाडे चालकावर आठ ऑगस्ट रोजी एकाच दिवशी तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम दोनशे पंच्याऐंशी भारतीय न्याय संहिता अन्वये सोफिया अब्दुल अजीम बागवान वय एकतीस वर्ष, राहणार शिवाजीनगर, इरफान अब्दुल रहीम बागवान वय तेवीस वर्ष, राहणार आयेशा कॉलनी, खलील कासिम शेख वय सत्तर वर्ष, राहणार आझादनगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नायक अजय रासकटला पुढील तपास करत आहेत.